मायणी येथील चांद नदीलगत असणाऱ्या बायपास रस्त्याच्या धुळीमुळे होणाऱ्या त्रासास कंटाळून अखेर मायणी ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी धुळीमुळे होणाऱ्या त्रासाची ग्रामस्थांनी कैफियत मांडली. आंदोलनानंतर रस्त्याचे काम होईपर्यंत हा रस्ता बंद ठेवण्याचा सामुदायिक निर्णय झाला. या आंदोलनात पुरुषांबरोबर महिलांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
वृद्ध आजी आहे घरात, तिचा श्वासोश्वास कोंडला जातोय या धुळीमुळं. हा, सगळ्याच पूर्ण लाईनीच्या म्हणजे होतोय असं. हा
रस्त्याचा धुळीचा जो त्रास होतोय तो सगळ्यांनाच होतोय. आणि घरदार आमची सगळी पांढरी शुभ्र झाली कोंब्याने नुसतं आम्ही लवकरात लवकर श्वासाचा आम्हाला आजार होईल.
झालेली आहेत. हो.
आठ दिवस झाले
तर रस्ता.
त्या शेजारी आहे, त्यामुळे आमच्या दोन तीन माणसासनी जास्त त्रास होतोय. घरात धूळ भांडी घासली तरी भांड्यावर दिवसातनं दहा वेळा लोटलं तरी धूळ काय जात, संध्याकाळी झोपलं तरी घशात धुळा जातोय.
आमची पण
दारं बंद केली तर फटीतनं धुळा येऊन घशात
श्वासोश्वास घ्यायला त्रास होतोय ह्या रस्त्याला.
दम भरल्यासारखं होतंय छातीत.
म्हणजे तुम्हाला त्रास होतोय, आम्हाला त्रास होतोय.
आणि त्यांना तिथं अडचण आली तर शंभर टक्के तुम्ही सगळ्यांनी मिळून यांच्या पाठीमागे राहायचं.
दोन महिन्यांची काम होणार, जोपर्यंत काम होत नाही स्टार्ट होतो तोपर्यंत रोड बंद करा.
काय सोल्युशन करतो?
प्रशासनाला सांगा, गावातून दररोज कॉन्स्टेबल ठेवा आणि गाड्या आतून जाऊ द्या, काय प्रॉब्लेम या कुठूनही जाऊ द्या.
असं तसं दोन महिन्यात होणारच आहे का?
आणि दोन महिनेच त्रास आहे, मार्च एप्रिल मे तीन महिने त्रास आहे. तीन महिने झाला की डोळे झाकले, विषय संपला, काम केव्हा होईल होईल काय?
महिने लावा, तीन महिने लावा, पण रस्ता बंद
वर्षाने करा,
बंदच रस्ता.
आमच्या घरातली माणसं आजारी
आम्हाला त्रास एवढा होतोय.
आजचा जो रस्ता रोको झाला त्या रस्ता रोको धुळीच्या संदर्भात ग्रामस्थांनी केलेला होता, त्यावरती पर्याय म्हणून हा जो बायपास रस्ता आहे तो त्याचं काम पूर्ण होईपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे आणि ती वाहतूक गावातून सुरळीतपणे करण्यात येणार आहे. तरी पोलीस पाटील या नात्यानं मी मायणीतील ग्रामस्थांना एक आवाहन करतो की त्यांनी वाहतुकीला अडथळा न होईल अशा पद्धतीनं आपापली वाहनं पार्क करावीत आणि ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन व ग्रामस्थांना सहकार्य करावं ही विनंती.